कोपरगाव तालुक्यातील जेऊर पाटोदा हद्दीतील एका शेतात उन्हाच्या तडाख्यामुळे अचानक आग लागल्याची घटना आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. उन्हाच्या तीव्रतेमुळे शेतात असलेल्या काटवनाने अचानक पेट घेतला. यावेळी आग वेगानं पसरली. आगीच्या ज्वाला आणि धुराचे लोट दिसताच शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगर परिषद आणि संजीवनी उद्योग समूहाच्या अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. सुदैवानं शेतकऱ्यांच्या काढणीला आलेल्या गव्हाच्या पिकाला कोणताही धक्का पोहोचला नाहीये. आगीत झुडपं आणि काटवण जळून खाक झालेत, मात्र मोठं नुकसान टळलं आहे. सध्या उन्हाचा पारा सतत वाढत असल्यानं नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे.
आज सकाळी अ, सुमारे बाराच्या दरम्यान या ठिकाणी अतिउष्णतेमुळं अ, या गावठाण एरियात अ, वाळील गवतामुळं मोठ्या प्रमाणावर आग लागली होती आणि आग लागल्यामुळं शेजारच्या आसपासच्या सर्व पिकांना म्हणजे गहू काढणीला आलेले होते, अशा वाळलेल्या अवस्थेतल्या गव्हांना मोठ्या प्रमाणावर धोका होता. परंतु कोपरगाव नगर परिषदेत अ, आमच्या आम- आमदार साहेबांच्या पी एने फोन केल्यामुळं तातडीने त्यांची गाडी आली. तसेच आमचे सरपंच यांनीही या संजीवनीच्या अग्निशामक दलाला कॉल केल्यामुळं तेही पाचारण झाले आणि मोठ्या प्रमाणावर आमची या गव्हाच्या पिकाचे नुकसान म, वाचले. म्हणजे मोठ्या प्रमाणावर आमचे आणि आर्थिक आर्थिक आणि पिकांची हानी टळली हानी टळली आणि त्याचबरोबर जीवितहानीसुद्धा टळली. आणि या गोष्टीसाठी या जेऊर पाटोदा हद्दीतील वायरमन यांनी तातडीने त्यांना कळाल्याबरोबर त्यांनी सर्व डीपे ऑफ करून मोठ्या प्रमाणावर अक्षय लोकने यांनी मदत केली. त्यामुळं होणारा अग्नीमुळं होणारा त्या त्याच्या तारां तारांपासून होणारा अनर्थ टळा टळला. तरी मी म्हणजे हे मोठ्या प्रमाणावर होणारं नुकसान टळल्यामुळं मी तसं <clears throat> कोपरगाव नगरपालिकेचं संजीवनी अं, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे तसेच आमच्या सर्व ग्रामस्थांचे आणि वीज कर्मचाऱ्यांचे, अं, आमच्या सर्व या एरियातील भाबड असतील, कॅकन असतील व इतर इतरही जणांचे गहू गहू व शेत इतर शेतमाल आहे त्यांच्या वतीने सर्वांचे मी आभार मानतो.
शेजारी साधारण वीस ते पंचवीस एकर गहू पण होता व वीट भट्टीवाल्यांचं जे सी बी पण आलं. दो अं, नगरपालिकेची अग्निशामा पण आली. भैया साहेबांना फोन झाल्यावर त्यांनी पण अग्निशामा त्वरित पाठवली व अग्निशामा कर्मचाऱ्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, मदत केलं. स्वतः रिक्स घेऊन ते प्रत्येक ठिकाणी उभे राहून त्यांनी आग विझवली.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.